नमस्कार, सुस्वागतम. Omkar theme reel vlog मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतोय. श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. सगळ्यांचं आज मी पुन्हा मनापासून एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलमध्ये, omkar theme reel vlog मध्ये. आज मी तुमच्यासाठी नवीन प्रवास, नवीन प्रवाह घेऊन येत आहे, नवीन video तुमच्यासमोर घेऊन येत आहे. त्यासाठी आम्ही कोकणात चाललो आहोत काही दिवसांची रजा काढून. आमच्या देवीला, तारा देवीला, तिचा आज वाढदिवस आहे. भले आमचं गावी आज घर नाही आहे, पण आम्ही आमच्या देवीला सतत दरवर्षी जात असतो. सतत नाही, पण दरवर्षी आम्ही जात असतो वर्षातून एकदा तिला भेट द्यायला. तर त्याच भेटीनिमित्त आपण तिथल्या काही वातावरणात, कोकणातल्या केळूस गावातल्या, वेंगुर्ल्यात माझं गाव आहे, वेंगुर्ल्यात केळूसमध्ये तिथलं वातावरण, तिथलं एक निसर्ग सौंदर्य मी तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करणार. तिथल्या त्या देवदेवतांची माहिती, तिथल्या देवदेवतांचं दर्शन मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. इतकंच नव्हे, कोकणात जिथे जाता येईल, सिंधुदुर्गात जिथे जाता येईल तिथे येऊन मी तुमच्यासमोर त्या कमी दिवसाच्या वेळेस video आणण्याचा प्रयत्न मी तुमच्यासमोर करणार आहे. त्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच यशस्वी होईल आणि तुमच्यासमोर ती यशस्वी त्या video घेऊन येईल. त्या video तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पाहाव्या, बघत जाव्या. इथून हा प्रवास आपला सुरू होतोय कोकणातला टप्पा. काही टप्प्यात मी त्या व्हिडिओची सुरुवात करणार आहे आणि त्या व्हिडिओज व्लॉगच्या आणि शॉर्ट रीलच्या माध्यमातून तुमच्यासमोर माहिती पोहोचवणार आहे. आणि व्हिडिओला तितकाच तुम्ही प्रतिसाद द्याल आणि उत्स्फूर्तपणे द्याल याची मला खात्री आहे. आजच आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन आलं असेल तर त्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Omkar theme reel vlog हे आपल्या चॅनलचं नाव आहे. कोकणातला हा प्रवास मी दाखवण्याचा प्रयत्न माझ्या माध्यमातून चॅनलचा करणार आहोत आणि नक्कीच तुम्ही हा आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि ह्याच्यापेक्षाही पुढे जाऊन खूप video तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न मी करत आहे. आणि आता खूप असं स्क्रिप्ट माझ्यासमोर आहे, पण ते मी प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला ती दाखवेन आणि नक्कीच ते video यशस्वी करून दाखवेल. तुमचा असा सपोर्ट असू द्या. Omkar theme reel vlogला तुम्ही स्टार्टपासून जो सपोर्ट दिलाय आणि त्यामुळे आज omkar theme reel vlog तुमच्यासमोर कमी वेळात अगदी पुढे आहे. काही काही कमी वेळातच सबस्क्रायबर 700च्या पुढे गाठले आणि आपल्याला आता 1000चा टप्पा गाठायचा आहे. तर असा सपोर्ट असू द्या omkar theme reel vlogला आणि omkar theme reel vlogला subscribe करायला विसरू नका. धन्यवाद आणि पुढच्या व्हिडिओत भेटू आणि तुमच्यासमोर पुढच्या व्हिडिओसाठी मी नवीन नक्कीच लवकर घेऊन येईल, तर ती वाट पाहावी. धन्यवाद.